शूटिंग उगं काही बी येड उठलं झाला भेटलं, हे नाही, अशा प्रकारे कार्य होईल. म्हणून हनुमंतराय असताना एका विचार केला, हे नाही, चुकला तया थोर झाली हानी पता तेल खाणी चौऱ्याऐंशीच्या किंवा असो अशा प्रकारे असताना एका विचार केला आणि याला कशा प्रकारे असताना एका मारावं याचा विचार मारुतराया करू लागले.
द्रष्टा हरपली पाही दशे
हरी हरी
काही भावनेशी ठाव नाही वेगळे काही दिसेना.
वारे महाराज. बाकीच्या कव्याचा अर्थ सांगणार नाही, एकाच खंडाचा अर्थ सांगेल. द्रष्टा हरपली या पाही, द्रष्टाचा द्रष्टाचा ठावच नाही. मय डोळे डोळे गेले माय, एक नाही आंधळा झालो, समोरचं काही मग दिसत का? दृश्य म्हणजे दिसणारी, द्रष्टा म्हणजे डोळे, एक नाही. मग हे असताना एका द्रष्टा हरपून गेली, एक नाही. दृश्याचा म्हणजे पाहण्याचा ठाव म्हणजे जागेवर राहिला नाही, अशी अवस्था असताना एका मारुतरायाची झाले. आणि मारुतराय असताना एका तेव्हा विचार करू लागले.
द्रष्टा होय परीक्षित तरी भाषे दशाचे बाण झाले त्रिपुटीशी बोलावन कपट चिन्ह तेथे कैचे.
हा कपट कसं चालवलं? कपट कुठे चालत नसतंय. कपट आणि करू नये. ज्यानं ज्यानं कपट केलं असेल त्याचा त्याला तळपट झाल्याशिवाय राहत नाही. माझा वेळ होऊन गेल्या, महाराजांनी सांगितल्या, एक नाही. हो, ऐसे अशा प्रकारचे असताना काय कपट केलं किंवा अशा प्रकारचं असताना का वाईट कार्य झाल्याशिवाय राहत नाही. आणि निशिम असताना का ऐसा भजन करी, ऐसा अखंड भजन करी, उगा न राहे क्षणभरी, जैशी आहे गाव वेशीच्या द्वारी तिष्ठ तसे. अशा प्रकारे असताना एका भजन करणारा नित्य असताना एका हनुमंतराया दास होता, निरपेक्ष सुचिर दक्ष भक्त होता. याच्यावर कुठल्या प्रकारची असताना एका गोष्ट राहील नाही. आता सर्व वर्तमान या ठिकाणी सांगायला गेलो जास्त असताना एका वेळ लागल. ओळखला आहे की नाही? या ठिकाणी असताना एका हा महाराज नाही बनलेला साधू आहे अशी शाश्वती या ठिकाणी मारुतरायाला आली. बोला पुढे.
एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची कोटी,
हो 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 हो
तो श्रीराम कपीस नेटी कपट गोटी तेथे कैचे.
एवढा नामाचा महिमा आहे. एकदा जर भगवान प्रभू रामचंद्राचं नाव जर घेतलं आहे का नाही, प्रेम पाहिजे. नाव किती घेतल्यानं काही फायदा होत नाही. एकदा जर घ्यायचं असेल तर प्रेम लागतोय, भाव लागतोय. प्रेमाविन भजन, अर्थाविन पोथी आणि नाकाविन मोती. एक नाही आमच्या गावाकडे लय लखपती माणूस होता, घरचा जरा चांगला होता, एक नाही. अहो आढळले असताना एका गडगडचे संपत्ती होते. त्याने त्या ठिकाणी असताना काय आपल्या मालकिनीला नथ आणायचा असताना एका विचार केला. त्याने असताना एका नथ या ठिकाणी आणली, पण मालकीन नव्हतं मालकिनीला पुढचं बोलत नाही, समजून घ्या. ज्याला समजलं त्याला असताना का धन्यवाद. हे नाही माऊली? हो, अशा प्रकारे असताना काय या ठिकाणी प्रेम पाहिजे. हे नाही? प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही अन्य काही. महाराज वेळ झालेला आहे, कथा आपल्याकडे सांगण्याकरता जास्त असताना का वेळ नाही. आता चार राहिलेत माय, हे नाही? बारा साडेबारा होऊन गेले, म्हणून असताना का या ठिकाणी आपल्या धावत्या वेगामध्ये कथेचं असताना का या ठिकाणी निरूपण सांगायचे. जरा बोला पुढे.
गिरजालोय पायतो कपिंद्र दिशे राक्षस भ्यासुर महापापी दुराचार
हा हा हा
याशी सत्वर मारिन.
असा निश्चय केला मनाच्या ठिकाणी असताना काय निश्चय केला. हा असताना का आपण समजू लागलो काय महाराज हे नाही? संत महात्मा आहे. अरे संत नाही, साधू नाही, साधूची उपाधीच अशी आहे, हे नाही? त्याच्याकडे असताना काय उपाधीच नसावं, उदास असताना का त्याची बुद्धी असावं, त्यालाच असताना का साधू म्हणतात. का जे का रंजले गंजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. नाही तर आमच्यासारखी येतील माय, किती चार वया सांगतील आणि निघून जातील, त्याला साधू म्हणता येत नाही. है की नाही? ज्याचा भाव आहे, है की नाही, ज्याचा नियम आहे, है की नाही, त्यालाच असताना एका साधू संत म्हणता येतं. अशातला असताना एका साधू नाही, हा असताना एका ढोंगी बाबा आहे, म्हणून याच्याकडे लक्ष दे असा बाईनं उपदेश केला. आणि म्हणून हनुमंतरायानं असताना काय आत्मज्ञानानं असताना काय त्या ठिकाणी हा कोण आहे याचा असताना एका अगोदर परिपूर्ण असताना एका विचार केलेला आहे.
ये साधू या पुरुषार्थ करू आला माझा घात आती बरी रामदूत
हो हो
याचा निपात करीन.
करीन मी नामाचे आभळे, एक नाही नाही मी भीत, एक नाही. ओ नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. एवढा असताना एका नामाचा महिमा आहे. आणि ते नाम एक नाही रात्र न कळे दिवस न खेळे अंगी खेळे देवत किंवा चिक जांभाळ येतो अवघा वेळ वाया जातो. अशी हनुमंतरायाची असताना एका भक्ती होती, एक नाही. हनुमंतरायाची भक्ती जवळ जवळ होते. होय महाराज, आणि आपली भक्ती कशी? कवाबवा आहे, कवाबवा. अशी जर कवाबवा भक्ती केल्यानं देव पावायला काही रिकामा नाही, देव काही बाजारचा भाजीपाला नाही. हो, पुढे भक्तीने धरले जाते, मागे ज्ञान वैराग्य येते. एक नाही? भक्ती जर धरायची असेल हातामध्ये पक्की असताना एका भक्ती धरा, ज्ञानाशी वैराग्य हे भक्तीचे दोन्ही लेकरे असं ते मला नाही. ते असताना एका भक्ती आली की ज्ञान आणि वैराग्य येत असतं आणि माणसाच्या ठिकाणी असताना एका बोध होत असतो आणि तोच असताना एका साधू होत असतो. साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियोगी. अशा प्रकारे असताना काय हा साधू नाही, याने या ठिकाणी असताना एका नाटक केलंय, हे कळू आलेलं आहे. बोला पुढे.
आयशे कपींद्र आला राक्षसा समोर, बोल बोल निष्ठुर
हो हो हा हा हो.
समय वानर सावळा.
परिपूर्ण अस्त्रवेका विचार केलाय, ओळखला अस्त्रवेका असं मनाच्या ठिकाणी अस्त्रवेका बोललाय. जो धोकेबाज असेल, जो धोका अस्त्रवेका देतोय त्याचं तोंड अस्त्रवेका अगोदर ठेचलं पाहिजे. मग तो साधू असो की महंत असो, कारण साधू संत अस्त्रवेका धोका देत नसता. संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा, जगाचं कल्याण करण्याकरता साधू संतांची अस्त्रवेका आहे. या ठिकाणी ह्या विभूती आहेत. म्हणून अस्त्रवेका या ठिकाणी हनुमंतराया त्या साधूच्या पुढे अस्त्रवेका आले आणि त्या ठिकाणी का ठिकाणी काय बोलू लागले आहे का पुढे?
आरे पापी निशाचरा, झाले पडशी दुराचारा, तुझ्या करीन मी सहारा,
हा हो हो
कपटचारा साठी परते.
हो, कपट अस्त्रवेका सोडून दे, तू कपटी आहे. मागवया होऊन गेल्या, खाऊन पिऊन घर घेणे ऐसे कपट मांडिले सहस्र आवळे किंवा खंड खंड विखंड करी वपू ऐसे कपट करी हिरण्य कशिपू, असे देवाचे नाव बंद करणारे बरेच असतात एका महात्म्य आहे. त्याच्यात लोक असतात एका या ठिकाणी एक कपटी आहे, महिना आहे. या ठिकाणी आता माझ्या बरोबर असताना एका कपट चालणार नाही, कारण का मी निशीम असताना एका राम भक्त आहे. मला कुठल्याही गोष्टीची असताना एका अपेक्षा नाही, निरपेक्ष आणि सुचिदक्ष असा असताना एका मी या ठिकाणी भक्त आहे. तुझं कपट माझ्या समोर चालणार नाही असे मारुतराया बनलेल्या महाराजाला बोलू लागले.
ऋषी रूप धरून तापस करून शिक्षणाचा हातावर सावकाश करी युद्धास निजबळे.
ओ ऋषीचा वेळ धरलाय हे का नाही? अहो मनाच्या ठिकाणी क्रोध आणि काम तुझ्या असताना जागृत आहे, परंतु असताना वरून असताना महाराज बनलाय. पण आता असताना तू मूळ रूपामध्ये ये, तू जसा आहे तसा असताना प्रगट हो आणि तू असताना माझ्या बरोबर असताना काय या ठिकाणी असताना काय युद्ध कर असं मारुतरायाचं म्हणणं आहे. आणि लेकरं लय मोठे जन्मून काही फायदा नाही, खंडिता पसरा खायला काळ होईल भार. अहो एकच जन्माव ऐसा जन्माव गुंडा तिन्ही लोकांमध्ये जाता झेंडा, एकच पुत्र माये पोटी हरी समरणे उधरी कुळी कोटी, ऐसा धन्य उषा जन्मला भगीरथ गंगा अनुनी पूर्वज केले मुक्त. आपले पूर्वज मुक्त करणारा असताना का एकच मुलगा जन्माव, खंडीभर लोकांचा काही गरज या ठिकाणी नाही. पाहत पाहत पहिले थोडक्यात दृष्टांत सांगतो हे की नाही? कौरव किती होते माय हा आणि पांडव किती होते? हो एकशे एक कौरव होते. पांडव असताना एका पाचच होते, पण आपल्या आई वडिलांचं नाव असताना एका त्यांनी केलंय. आता तू या बापाचं नाव कमवायचं असाल माझ्या बरोबर युद्ध करता येईल असं या ठिकाणी बोलू लागला.
माझे हाते त्वरित अजीन जशी जीवे जित आयुष्य जाणून निश्चित करी पुरुषार्थ निजबळे.
हा हा आता या ठिकाणी असतं का तू तुझा पुरुषार्थ किती आहे, तुझ्या अंगामध्ये किती ताकद आहे, तू असताना का किती कार्य असताना का आपल्या मालकाकरता करू शकतो, हे नाही? कारण का स्वामी काज गुरु भक्ते पितृवचन सेवापती ही तर विष्णूची महापूजा अनुभव नव्हे तुझा. म्हणून आता तू असताना का सावध होय, ओट माझ्या बरोबर असताना का युद्ध करण्याकरता तयार हो, असे काय नाही हनुमंतराय बोलू लागले.
आयुष्य बोलता मारुती सरसावा राक्षस मूर्ती रणी जिंकावया कपी प्रती साटोपचित्ती मांडिला.
हा हा धरवली या ठिकाणी मनाच्या ठिकाणी साठवून धरलेला आहे. त्या ठिकाणी काळनेमीने विचार केला, आता वाघ म्हणलं तरी खाते आणि वाघोबा म्हणलं तरी खाते, आता ताकालच गेलोय माय, मग गाडगं लपवायची काही गरज नाही, आता ओळख होय हे नाही. आता या ठिकाणी असताना काय लपून छपून काही जमणार नाही, असा मनाच्या ठिकाणी असताना काय निश्चय केलाय, असा मनाच्या ठिकाणी असताना काय निर्धार केलाय आणि आपल्या मनामध्ये साठवमध्ये हिंमत असताना काय धारणा केले आणि आपल्या पूर्ववृत्त रूपामध्ये हा काळनेमी असताना का आलाय. काय बोलू लागला हनुमंतरायाला बोला.
ऐकोनी कपीचे उत्तर
हो हो
काळनेमी निशाचर धरी विक्राळ शरीर अतिव्यासुर भासत.
बरे हरी तसे काळनेमीच्या रूपाचं वर्णन महाराजांनी सांगितलंय, हे का नाही? हमेशा असताना काय सांगायची गरज नाही, हे का नाही? आता काही सांगायचंच नाही, वारून किती माणूस काळा असू द्या, मनात काळा नसावा, हे का नाही? हो, पण या ठिकाणी आता ते माणसं वरूनही काळे येत, हे का नाही? आणि पोटात किती काळे असतील याचा विचारच करता येत नाही, म्हणून यांच्याकडे काही आपल्याला असताना काय बोलायचं नाही. असा असताना का तो काळनेमी याचं वर्णन सज्जन महाराजांना अतिशय असताना का सुंदर असताना का भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानं असताना का आपल्या पूर्वरूप रूपाला असताना का राक्षस रूप त्या ठिकाणी असताना का धारण केलं. जळती असताना का पुढे होम करण्याची ढोली होती, त्याच्याबद्दल एक असताना काय जळतं लाकूड हातामध्ये घेतलं, काय म्हणू लागलं?
दशे योजने वानरा उंच योजने पाच माताचे उभारले कच्च जैश वृक्षे जुळप्राय.
हो, अशा प्रकारे असताना का वाडा दायचो चाळीस कोस उंच झालाय, काय नाही पाच वीस कोस रुंद असताना झालाय. असा अगडबम की दगडबम असताना का तो काळनेमी बनला. अहो त्याच्या रूपाचं काय वर्णन सांगावं, एखाद्याला पाहिल्या पाहिल्या असताना काय त्याच्या मनाच्या ठिकाणी असताना काय दत्तक भेटाव आणि त्या ठिकाणी असताना काय तो दचकावं, असा असताना काय अगडबम की दगडबम असं व्यासर रूप असताना त्या ठिकाणी काळनेमीनं निर्माण केलं. काय बोलू लागला बोला बरं.
आठही गाडा समसमित मासाचे चाकळ जगणे अशुद्धे नितळत ऐसा भासत व्यासुर.
दाडा आठ होते, दाडा आठ, दाडा आठ म्हणलं की मुख किती झाले बाबू? चार. आहे की नाही? हो, आपल्याला एक मुख आहे म्हणून दाडा किती येतात? हा, दोन येतात. असं अशा प्रकारे असतं काय त्या चार दाडामध्ये अनेक प्रकारचे वेगळे वेगळे माणसं खात होता. एका दाडामध्ये वाद्य सूचकाला खात होता बाय, दुसऱ्या दाडामध्ये ऐकणाऱ्या लोकांना खात होता, तिसऱ्या दाडानं गावामध्ये असतं काय रामकथा गावात चालू असून घरी झोपले या गावातले सोडून बरं काय त्यांना असतं काय खात होता. आणि चौथी दाड जी आहे ती अवताल होता त्या लोकांना असतं काय ब्राह्मण लोकांना खाण्याकरता पेशल असतं का दाड होते, मासाचे टाकळे असतं काय याच्या मुखामध्ये लोळू लागले. अशा काळनेमीच्या रूपाचं वर्णन या ठिकाणी गावबा काकांनी असतं काय केलेलं आहे.
भोवया तरी बुळे खोल तैसे जगत गीत इंगळ तैसे दिसती नेत्र गोळ आती विक्राळ आकृती.
भारत अतिशय अकराळ विक्राळ त्या ठिकाणी रूप असताना काय दिसू लागलं. एखाद्या दरीसारखं असताना काय डोळे खोलखोल दिसू लागले, दाडा अतिशय असताना काय रुंद दिसू लागल्या, अकराळ विक्राळ असताना काय रूप त्या ठिकाणी पाहिलं की माणसाच्या ठिकाणी असताना काय भीती उत्पन्न व्हावी, आहे का नाही? आणि भीती वाटते. हो, शास्त्राचं म्हणणं आहे आपल्या मनातलं काही सांगायचं नाही. आहार निद्रा भय मैथुन सर्व योनिशी समसमान. आहार समजायला लागतंय, भय समजायला वाटतंय, हे की नाही? मैथुन मैथुन असतं का सर्व योनीला आहे, म्हणून या ठिकाणी असतं काय असं एखाद्याला भीती वाटावे असं विक्राळ रूप त्या ठिकाणी काळनेमी धारण केलं. हनुमंतराय पाहू लागले.
जैसा मेघ गडगडिला आ तैसा निशाचर गर्जिनला
हो हो
खोलीत घेऊन या धावनला हनुमान दृष्टी लक्षणे.
लक्ष्मणी त्या प्रकारे पावसाळ्याचे दिवस यावे, आकाशामध्ये असताना काय गडगर्जना असताना का व्हावे, गडगड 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 असताना काय गडगर्जना व्हावी, अशा प्रकारे असताना काय त्या ठिकाणी गडगर्जना केले, मोठ्या असताना का रोळी दिले, हातामध्ये असताना काय कोलीत असताना काय घेतलंय आणि या ठिकाणी असताना काय युद्ध करण्याकरता हा काळनेमी हनुमंतरायाच्या समोर असताना काय धावलेला आहे.
प्रताप ते कोणी निशाचरी वेगी वाढला कपी केशरी दायोदने गगनांतरी उसळणी दुरी चालिला.
हा हो हो हनुमंतराय म्हणू लागले, तू रावणाचा दूत आहे, तू कपटी आहे, तू दुराचार केला, कुठल्या प्रकारचं चांगलं कर्म असताना का तुझ्या जन्मामध्ये असताना का तुला केलं नाही, पण मी रात्रंदिवस असताना का भगवंताच्या सान्निध्यामध्ये आहे. हो, भगवंताची असताना का सेवा करतो, तुझ्या जर एवढं बळ आहे एक नाही, मग माझ्यात बी काही बळ असेल ना, माझ्यात काही ताकद असेल ना, सांगायचं तात्पर्य याच्यापेक्षा दुप्पट हे हनुमंतराय असताना का झाले. हे नाही, हनुमंतरायाला समजत होता येत होतं, लहानही होता येत होतं, मोठे होता येत होतं. लंकेमध्ये तुम्ही रामायण ऐकलं सर्व, हे नाही, लंकेमध्ये ज्या टायमाला सीतेची शुद्धी करण्याकरता गेले, हे नाही, अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा लहान स्वरूप असताना एका धारण केलं, लंकेमध्ये असताना एका धुंडाळा घेतला आणि आता इथं काळनेमीपेक्षा आवाढवे मोठा ते मोठा असताना एका रूप धारण हनुमंतरायाने केलेलं आहे.
जैसा तापला लोहगोळ तैसा परतला गोलांगोळ, सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
हरी हो हो अग्नीचा ज्या प्रकारे एखादा असतो काय अग्नीचा लोहगोळ असतो काय एखादा असतो का बंबारीतून असतो का निघावा, हे नाही, आणि तो आपल्याकडे येत असावा. पाहिला पाहिला असताना एका मनाच्या ठिकाणी अतिशय असतो एका ठिकाणी तर डोळे दिसतात, अतिशय भयंकर रूप असताना काय दिसतंय. अशा प्रकारे असताना काय तप्त झालेला आहे, राग असताना का आलेला आहे आणि राग आल्याच्या नंतर माणूस कवा काय करील काही असताना का सांगता येत नाही. अशी अवस्था असताना का झाले आणि त्या ठिकाणी युद्धाकरता मिसळू लागलेले आहे. बोला पुढे.
आ लक्ष्मण निशाचर उडी घातली सत्वर झाले शततून शरीर कपी भालवरी पडता.
लहान बापू आहे का हो? याचं वजन आहे का हो? अहो या ठिकाणी काही काळ असताना एका बंदी खाण्यातून काढायची ताकद आहे, एक नाही, एवढे हनुमंत असताना एका प्रतापी आहे. हनुमंत असताना एका त्याच्यापेक्षा दुप्पट झाले, रूप असताना अकरा विकराळ धारण केलं आणि उंच आकाशामध्ये असताना काय आहे, अगोदर मागे सरले, नंतर उडी असताना एका आकाशामध्ये उडी घेतले आणि ती उडी घेऊन या असताना एका राक्षसाच्या अंगावर उडी टाकले. टाकल्याबरोबर राई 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 सारखे शंभर तुकडे असणारे त्या काळनेमीचे झाले म्हणू लागले.
तरी राक्षसा दुर्बळी आक्रंद दिदली आरळी कपी तुझी आयुध समेळ निरांगोळ करीना.
हो, काय सांगा हो, एक नाही बेश्रम बेश्रम मायासारखं निर्लज्जम सुखी सदा सुखी या गावामध्ये हल्ले की म्हणते हे माझा हे गाव रिकामाच हे. वरून हनुमंतरायानं उडीला मारले, बरगड्या समजा मोडून गेल्या माय, चलायला हातपाय राहिले नाही, पण पडल्या पडल्या का होईना एक नाही खालून डसल्याशिवाय राहत नसतंय. गडगर्जना केले, ए हनुमंता या ठिकाणी असताना काय या रणांना त्या ठिकाणी असताना का तुझी होळी करेल, तुझा असताना का निपात केल्याशिवाय राहणार नाही, असा तो काळनेमी त्या ठिकाणी मारुतरायाला बोलला गेला आहे.
आशे बोलता राक्षस भूमी आदरला कर्कश
कर्कश
निधा उठिला बोलस
हरी हरी
पर्वते सदनानिला.
आता एवढं मोठं अवजड पडलंय मला. असं कसं करायचं? तिच्या वरची वही घ्यावं लागतो, वरची तिच्या वरची.
पस्तीस कुठे विचार नाही
हो, पस्तीस वही घ्या ना,
हो ना मग
छत्तीस घ्या, पस्तीस झाली.
मग छत्तीस तर तुझे कुठे आयशे बोला का राक्षस
काय ते रामायण तुम्हाला तसं घ्या ना वही म्हणलं ती कमी जास्त थोडा लेखामध्ये फरक असते रामायणामध्ये.
कसं आहे मग तसंच म्हणा. हरी हरी आशे बोलत राक्षस भूमी आदरला कर्कश
हो हो.
निधा उठिला बोवस पर्वतेस दनालिला.
अशा प्रकारे असताना का हनुमंताला असताना का कार्य केला, वरून असताना का उड्डाण केलं आणि उड्डाण केल्याच्या नंतर काळनेमीच्या अंगावर उड्डाण मारुतरायाचं आलं. आल्याबरोबर असताना काय दोघे बी काही लहान नव्हते, याच्या रूपाचं वरून असताना का अगोदरच केलेलं आहे. त्या टायमाला काळनेमीच्या अंगावर असताना हनुमंतरायाचं उड्डाण गेलं, त्या टायमाला काळनेमी खाली पडला, दणका मात्र असताना काय पृथ्वीवर असताना काय उठला, निधा उठला, यानं स्वर्ग मृत्यू पाताळ हे तिन्ही तळ असताना का आणून गेले. त्याच्याच बाजूला द्रोणाद्री नावाचा असताना का पर्वत होता, त्या पर्वताला सांभाळण्याकरता चौदा हजार लोक होते बाय. हो, त्या ठिकाणी काऊन होते एवढे लोक? आणि त्या ठिकाणी मेलेले मुर्दे जिवंत होण्याची औषधी होती, म्हणून एवढे लोक जमा करण्या सांभाळ करण्याकरता होते. आपल्या वावरात आंबट आंबट आंबा असू द्या, त्याला सांभाळण्याकरता म्हातारी न दिसू द्या, पण हातात काठी घेऊन एक म्हातारी असताना का आपण ठेवतो, कारण का कोणी येऊ नये आंबे याचे असताना का तोडून नेऊ नये, आंबट आंब्याकरता संरक्षण ठेवतो. तसं म्हणून या ठिकाणी असताना काय अमृताची वल्ली होती, त्याचं संरक्षण करण्याकरता चौदा हजार लोक असताना काय त्या ठिकाणी होते. हे आवाज ऐकला आणि झोपेत होते. रात्री बाराचा टाइम होता, एक नाही हा निघा ऐकला आणि ऐकल्याच्या नंतर जागे झाले.
शब्द झाला ते अद्भुत गंधर्व होते निद्रित ते उठवण्यात येत सैला धावत पर्वती.
अशा प्रकारचा दणका उठला, कानावर असताना काय आवाज आला. आल्याच्या नंतर चौदा हजार लोक असताना जागे झाले आणि पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशा प्रकारे असताना काय पर्वतावर कोण आले, कशाचा आवाज झालाय याचा असताना का प्रतिशोध त्या ठिकाणी असताना काय घेऊ लागले. बोला पुढे.
आतंका उठीला दूत
हो हो
जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र
बरोबर.
पर्वतेंद्र शोधिती उळे.
हो, सर्व शोध घेऊ लागले भगवान. हे जागे झाले, उठा जागे व्हावे आता, स्मरण करा पंढरीनाथा, चुकवा व्यथा मरणाच्या. हे का नाही? लय व्यथा आहेत माझ्या जन्माच्या व्यथा आहेत, हे का नाही? मरणाच्या व्यथा आहेत. म्हणून आपल्याला जागे व्हायचंय, भगवंताचं अस्त्र का भजन करायचंय, हे का नाही? आणि भजन करून जन्म मरणाची असताना एक अवस्था आपल्याला चुकवायची आहे. किती वेळा जन्मा यावे, किती वेळा मरावे, किती व्हावे फजित गर्भीच्या त्या यातना, माझा भोगिता नारायणा. हे का नाही? गर्भामध्ये काय काय यातना आहेत महाराज, काय काय सांगा. नाकी तोंडी क्रमकिडे, मळमूत्र मास चौकडे, अतिशय दुःखद असतं काय यातना आहेत. म्हणून याच्यामधून जर चुकवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला जागे व्हायचं सांगितले महाराज. हो, आणि आपण जर जागे झालो, भगवंताच्या चिंतनाला जर लागलो, तर जन्म मरणाचा असतो काय फेरा चुकत असतो. एक एक लक्ष लक्ष चौऱ्याऐंशी फेरा आणि मग लागेवारा मानवाचा मानवती असतो का आपल्याला भाग्या भाग्यानं असतो काय मिळालाय आणि या महाराष्ट्रात मिळालाय. भरत खंडी नरदेह प्राप्ती ही तर भाग्याची हो प्राप्ती. अशा प्रकारे असतो काय आपण भाग्यवान आहोत. ही महाराष्ट्रात महाराष्ट्र असतो काय संतांची असतो का भूमी आहे. त्या ठिकाणी आपल्याला जन्म दिला, देह दिला दान, भजना गोमटा परिकेला फाटा झाला फाटा बाधिकेचा. हे का नाही? कबीरदास सुंदर असतो काय वर्णन करतात. आउट हात का देह तुझको अल्लाह ने दिया, अरे खाया पिया सुख से खोया, नाहक जमाना खोया. हे का नाही? अशा प्रकारचा आपण कार्य करायलो, म्हणून हे कार्य करू नका, जागे व्हा, उठा, जागे व्हा, आता स्मरण करा पंढरीनाथा आणि चुकवा व्यथा जन्म मरणाच्या. याच जन्मामध्ये असतो काय आपल्याला भजन करता येतं, याच जन्मामध्ये पूजन करता येतं. याच देही हे का नाही घडे देवाचे भजन किंवा याची देही याची डोळा भोगू सर्व सुखाचा सोहळा दुसऱ्या जन्मामध्ये नाही माहित, हे का नाही? आणि दुसरा जन्म आपल्याला पाहता भेटल काही सांगता येत नाही. तुकोबाराय सांगून गेले, तुका म्हणे तया नरा होणे लागे गाढव किंवा कुत्रा. मग कुत्रा गाढव झालो की आपल्याला सर्व एका भजन करता येत नाही. भजन करण्याकरता महादेव माणसाला सर्व एका या ठिकाणी देवानं जन्माला घातलंय, म्हणून जागा होऊन त्याचं भजन करावं. अशा प्रकारे सर्वच सर्व निद्रिस्त होते. चौदा हजार लोक त्या पर्वतावर. निदा उठला, दणका ऐकला, जागे झाले, पर्वतावर काय पडले अशा प्रकारे पाहू लागले. बोला पुढे.
आतव देखिला कपी केशरी भवता वेळीला समग्र पर्वताशी क्षेत्राती निशी माझी चोरी करी शिके.
हा हा. आता पाहिल्यावर या ठिकाणी लपून ठेवायची गरज नव्हती. अकराळ विक्राळ रूप असताना हनुमंतरायाचं होतं. हनुमंतरायाला असताना दिसला, दिसल्यावर चौदा हजार लोकांना असताना का त्याला वेढा घातला. मध्यभागी असताना का हनुमंत समजेन असताना का भेटून टाकला. काय म्हणू लागले हनुमंतरायाला?
तू कोण कैचा कोण आहेशी मध्ये त्रिकालाशी पर्वती सैरा विचाराशी
हा आज्ञा
आज्ञा कोणाशी पुशी.
दुसऱ्या इकडे जायचं असेल, एखाद्या ऑफिसमध्ये जायचं असेल, सर काय करते सर तुमच्या ऑफिसमध्ये आम्हाला जर यायचं असेल, आम्ही जर विचारलं सर आत येऊ का, हे नाही असा प्रश्न विचारावा लागतो. आणि तुम्ही जर welcome म्हणलं, या म्हणलं की यावं लागतंय. मग या प्रकारे तू कोण आहे, कुठल्या गावचा आहे, कशा करता या ठिकाणी आला, एवढ्या रस्ता काय पर्वत, या पर्वतावर असताना का तू कोणाची आज्ञा घेऊन या ठिकाणी आला, असा प्रश्न हे चौदा हजार लोक असताना काय मारुती करू लागले.
निशी माझ्यानंदारी तू विचारशी गिरी शिखरी पर्वताकार शरी
अरे हा हा कोण धरे पाय
वरी पायाशी.
बोमला. जय श्रीराम. लावा लाईट काहीतरी. जय श्रीराम. येते का नाही?